पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील श्री क्षेत्र नायगाव येथे गुरुपौर्णिमेनिमित्त हजारो भाविकांनी श्री सिद्धेश्वर महाराज आणि माता जोगेश्वरी यांच्या दर्शनाचा लाभ घेतला.
पुणे जिल्ह्यातील पुरंदरच्या तालुक्याच्या पूर्व भागातील श्री क्षेत्र नायगाव येथे श्री सिद्धनाथ महाराज आणि माता जोगेश्वरीचं अत्यंत जागृत देवस्थान आहे. दर पौर्णिमा, अष्टमीला तसेच सुट्टीच्या दिवसात हजारो भाविक देवदर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. पौर्णिमेनिमित्त या मंदिराला शेकडो वर्षापूर्वीचा इतिहास असून छत्रपती शिवरायांनी देखील या ठिकाणाला भेट दिली असल्याचं गावातील जुने जाणकार सांगतात. पुण्यापासून पन्नास किलोमीटर तर सासवडपासून बावीस किलोमीटर अंतरावर सासवड सुपार रस्त्यावर हे मंदिर आहे. शिखराची उंची छप्पन्न फूट आहे. दक्षिण आणि पश्चिमेस प्रवेशद्वार असून त्यांची उंची बावीस फूट आहे. दक्षिणेकडील प्रवेशद्वार पितळी असून त्यावर अनेक वर्षांपूर्वीची नाणी लावली आहेत. त्या ठिकाणी ओवऱ्या आहेत आणि त्यावरच नागरखाना आहे. समोरच सोळाव्या शतकातील महादेवाच्या पिंडीच्या आकाराची भव्य दगडी बारव आहे. हेमाडपंथी शैलीत मंदिराचं बांधकाम आहे. दररोज सकाळी आणि सायंकाळी नगारा वाजवला जातो. देवस्थान ट्रस्टने मंदिराच्या आवारात दोनशे चौरस फुटाच्या बारा भक्त निवास खोल्या, चार हजार पाचशे चौरस फुटांचं भोजनगृह, पिण्याच्या पाण्याच्या टाक्या तसेच शौचालय आणि स्नानगृहांची व्यवस्था देखील केली आहे. आतापर्यंत साधारण दीड कोटी रुपयांचा खर्च आला असून अजून एक कोटी रुपये बांधकामासाठी खर्च होणार आहे. नवसाला पावणारा देव म्हणून अनेक भाविक नवस बोलतात, तसेच नवसपूर्ती म्हणून अन्नदान करतात. देवस्थान ट्रस्टने पंधरा वर्षापूर्वी मंगल कार्यालयाची उभारणी केली असून त्यात आसपासच्या गावातील अनेक गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे विवाह कमी खर्चात झालेत. या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला भव्य यात्रा असते. या दिवशी कावडीचा यात्रेचं मुख्य आकर्षण असणारा कार्यक्रम असतो. याचबरोबर पारंपरिक नवरात्र दसरा मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो. तर अखंड हरिनाम सप्ताहाला राज्यातील प्रसिद्ध कीर्तनकारांचे विचार दरवर्षी ग्रामस्थ ऐकतात. समस्त नायगाव भजनी मंडळाच्या वतीनं मंदिरात दररोज हरिपाठ म्हटला जातो. येथील प्रत्येक पौर्णिमेला वेगळं महत्त्व असून वर्षाकाठी सुमारे चार ते पाच लाख भाविक श्री सिद्धनाथांचं दर्शन घेतात. अशा या शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या देवस्थानाला एकदा तरी अवश्य भेट द्यावी.
आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील श्री सिद्धेश्वर नायगाव या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी श्री सिद्धेश्वर महाराज व माता जोगेश्वरी यांचा फार जुना इतिहास सांगितला जातो. त्याबद्दल या मंदिराचे पुजारी रामकाका जगताप यांना विचारूया. काका, या मंदिराला काय इतिहास सांगितला जातो?
हे मूळ गाव देवाचं काशी आहे आणि काशीचे काळ भैरवनाथ हे सोनारीला आले. तिथं काही असा कार्यक्रम त्यांनी हे करून दाखवला की जो राक्षसाचा निपात करण्याकरता तिथं सर्व हे केले आणि तिथनं पुढं खरसुंडी, म्हसवड, कुठं मुख्या मुलाला वा वाचा फोडली, कुठं वांस गायला पाना फोडला. इथं नायगावीसुद्धा की सर्पदोष झाला तरी त्याला दवाखान्यात न्यायची पाळी येत नाही आणि इथं हजारो गावचे भाविक येऊन देवाचा दर्शनाचा लाभ घेतात.
या ठिकाणी या गावचे काही ग्रामस्थ सुद्धा आहेत, या ठिकाणी त्यांनाही विचारूया, आपल्याला या मंदिराविषयी काय वाटतं?
या मंदिरामध्ये दर पौर्णिमेला जेवणं होत्यात आणि भाविक पाच पौर्णिमा केल्यानंतर देव त्यांना पावतो.
बरोबर. या ठिकाणी काही भाविक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्या भाविकांनाही आपण या विषयी विचारूया.
कुठून आले हा?
आपण किती वर्ष झाले या ठिकाणी आता आणि आपण कुठून आलेला आहात?
आम्ही आम्ही पेरणे गावातून आलेलो आहे. आम्हाला मी नाही का आमचा पिढी जात आम्हाला कुल कुलदैवत आहे. आम्ही बऱ्याच वर्षापासून इथं येतो आहे सिद्धेश्वर. प्रत्येक पुनवेला आम्ही येतो आणि वर्षातून चैत्र पौर्णिमेला आहे ना आमची काठी असते पेरणे गावची. आमचा पेरणे गावचा पहिला मान आहे इथं सिद्धेश्वर देवस्थानला.
आणि आमचे बरोबर.
मग आम्ही दर पौर्णिमेला इथं येतो.
प्रतिनिधी Chandrakant Chaundkar, N T V news Marathi, Purandar, Pune.